Hello friends, welcome back to my vlog. तर चला, मी ब्लॉग फक्त असं काहीतरी स्पेशल असेल तरच जरा बनवते. तर इकडे आता मस्तपैकी माझं सगळ्यात फेवरेट कोल्हापूरमधील नाश्ता सेंटर दावणगिरी खा दावणगिरी लोणी डोसा ह्या सेंटरला गेलेलो आहोत. तर इकडे आता त्यांचं हे मेनू कार्ड बघू शकताय आणि इकडे आता हे दाखवलेले फोटोज. अशा प्रकारे इकडे नाश्ता मिळतो. खूप जुनं हे आहे, आता त्यांनी सगळं इकडे डेव्हलप केलेलं आहे. खूप वर्षापासून आहे हे कोल्हापूरमध्ये शिवाजी पुतळ्याला आहे. तर चला, इकडे आता मस्त थोडं मुलींच्या खरेदीसाठीच बाहेर पडलो होतो. आता पुढे एका आषाढी एकादशी आहे, त्यामुळे मुलींसाठी काहीतरी घ्यायचं होतं. स्वराच्या स्कूलचे कपडे पण घ्यायचे होते, ड्रेस, युनिफॉर्म. तर चलो, इकडं हा टॉप आमचा ह्याला आम्ही पॅक करून आणलं होतं, कारण स्कूटीवरून गेलो होतो. तर चला, आलेला आहे इकडे नाश्ता. यांनी घेतला होता स्पंज डोसा, मी घेतला होता तिथला फेमस लोणी डोसा. तर खूपच मी तरी महिन्यातून एकदा दोनदा इथे जातेच. मला खूप इथला लोणी डोसा खायला आवडतो आणि पावसाळ्यामध्ये तर खूपच छान. तर आम्ही पाच वाजता बाहेर पडलो होतो, त्यामुळे म्हटलं आता छान इकडे थोडं नाश्ता करून घेऊ, छान असं स्नॅक. तर बरेच दिवस इकडे गेलोच नव्हतो. तर चला, आदू पण इकडे खात आहे. तिला स्पंज डोसा आवडला होता, त्यामुळे ती ती खात होती. तर हे खूपच आमच्या कोल्हापूर सिटीमधलं फेमस असं नाश्ता सेंटर आहे. ह्यांच्यासारखा डोसा म्हणजे मला तर वाटतं कुठे यांची चव आहे जी कुठे मिळतच नाही. इथं छान असा टेस्टी मिळतो. तर हे बघू शकता इकडे त्यांचा ॲड्रेस. हा अर्ध शिवाजी पुतळा आहे, बरोबर दा नाश्ता सेंटरच्या समोरच शिवाजी पुतळा. तर इकडे हा रोड रंकाळ्याकडून येतो आणि तिकडून तो महाद्वार रोडवरून येतो. तर चला, आमच्या तिकडे खरेदी स्टार्ट झालेली आहे. तर मेन इकडं छत्री घ्यायची होती, तर मी इकडं आले होते अनुबंधन. हे महाद्वार रोड वरचं दुकान आहे. इथे सगळ्या प्रकारच्या सगळ्याच वस्तू मिळतात, काही नाही असं नाही. तर इकडे छत्री आता सिलेक्ट करत आहे मी, कोणता कलर घ्यायची, कशी क्वालिटी आहे. तर छान अशी वाटली मला, एकदम बंद केल्यानंतर खूप छोटी साईज होती ह्याची. तर म्हटले तर हीच घेऊ, कारण एक आधीची छत्री होती ती कुठं सापडतच नव्हती घरी, कुठं ठेवली किती शोधली तर सापडत नव्हती. तर चला, आता इकडे मेन शॉपिंग आधूचं ए एकादशी आषाढी एकादशीचं सेलिब्रेशन होतं स्कूलमध्ये, त्यामुळे तिला नऊवारी घ्यायला गेले होते. तिला मी दोन तीन नऊवारी तिथे ट्राय करून बघितल्या. ही कॉटनमधली होती, ही सातशे रुपये प्राईसपर्यंत होती. सातशे म्हटल्यानंतर पाचशे चारशेपर्यंत ती मिळू शकते सहज.
तर ही तिला ट्राय केली, ही ह्याच्यावर पण तिला खूप कम्फर्टेबल वाटत होतं. आणि ही एक ट्राय केली, ही पूर्ण जरीमध्ये होती, सिल्कमध्ये. ह्याच्यावर अकराशे प्राईज होती. मग तर आपण बार्गेनिंग करत तसं. तर मला ही मिळाली साडेसहाशेला घेतली मी ही. हा कलर पण ज्यावरती खूप उठून दिसायला लागला, छानच असा. तर हे शॉप आहे आपलं महालक्ष्मी मंदिरच्या इथे, महालक्ष्मी मंदिरातून इकडे वरती आल्यानंतर बिंदू चौकच्या रोडला. तर चला इकडे आता स्वराचं सगळं स्कूलचं शॉपिंग झालेलं आहे, ड्रेस सगळे घेतलेले आहेत. हे जो शॉप होतं इकडे राजारामपुरीमध्ये, तर मग तिकडचं सगळं आवरून यायला इकडे आम्हाला खूप लेट झाला, तरी हे शॉप चालू होतं. तर स्वराची शॉपिंग डन झालेली आहे. आणि आम्ही जेव्हा फोर व्हीलर घेऊन जातो तेव्हा अजिबात पाऊस येत नाही. ज्या दिवशी ही आमची स्कूटी घेऊन जातो तेव्हा हमखास पाऊस येतो. असा बराच वेळाला आम्हाला अनुभव आलेला आहे. इतका जोरात पाऊस आला होता, बाप रे बाप, अक्षरशः म्हणजे झाडाखाली थांबलो होतो तरीसुद्धा खूपच असं पाणी येत होतं. रोडवरती पाणी बघू शकताय, म्हणजे अगदी वैशिष्ट्यच आहे की स्कूटी नेली पाऊसच येतो. तर चला तिथे थोडा वेळ थांबलो, पाऊस कमी आल्यानंतर खूपच वेळ झाला होता. घरी आल्यानंतर तर जेवण बनवायला वेळच राहिला नव्हता, त्यामुळे तिथेच एका खाऊगलीमध्ये थांबलो. हे मुलींनी काहीतरी वेगळंच घेतलेलं आहे, ह्याच्यामध्ये आत बर्गर सारखंच होतं ते, छान होतं टेस्टी. आणि स्वराने इकडे घेतलेला आहे रोल. तर ही खाऊ गल्ली आहे हॉकी स्टेडियमला. तिकडे आलो तरी सुद्धा बारीक पाऊस होताच, त्यामुळे थोडा इथंच आता म्हटलं खाऊन जाऊया, म्हणजे घरी गेले की डाळ भात करून खाल्ला तरी चालतं. तर इकडे थोडं लाईट लाईटली आम्ही इकडं खाऊन घेतलं पाऊस थांबेपर्यंत. इकडे मस्तपैकी ते खाल्ल्यानंतर असं पोट म्हणजे फुल्ल झाल्यासारखं झालं होतं. तर इकडे मस्तपैकी गरमागरम दोघांनी आम्ही कॉफी एन्जॉय केली. ही खाऊ गल्ली नवीनच झालेली हॉकी स्टेडियमच्या इकडे. म्हणजे
फ्रेंड्स, तर आत्ता रात्रीचे बारा वाजलेले आहेत आणि आमच्या स्कूलमध्ये आषाढी एकादशीचा उद्या सेलिब्रेशन आहे. तर हे बघा, इथं मेहंदी प्रोग्राम सुरू आहे.
इकडे अजून आता आम्ही चंद्रकोरची मेहंदी काढलेली आहे, छान अशी नेलपेंट लावलेला आहे, सगळी तयारी झालेली आहे, ज्वेलरी ज्वेलरी वगैरे काढून ठेवलेली आहे.
दाखव तुझे फ्रेंड्स. तर तिला साडी पण आली आहे, नऊवारी साडी तिला आणली आहे. ते पण मम्मा ब्लॉग तुम्हाला दाखवेलच, टाकेल यूट्यूबवर. तर असं कर आम्ही I think मेहंदीच काढत बसणार आहोत रात्रभर.
दाखव चंद्रकोर मेहंदी.
वाव.
बघा, मी तर खाते.
Bye, good night.
Sweet dream, bye bye.
बघ.
तर स्वराच्या पण स्कूलमध्ये आषाढी एकादशीचं सेलिब्रेशन होतं, तर तिला नऊवारी वगैरे घालायला नको म्हटलं मी, पाऊस पण होता, त्यामुळे तिचा हा मी दोन वर्षापूर्वी घेतलेला हा ड्रेस आहे. हा मी ऑनलाईनच घेतलेला आहे मिशोवरून. दोघींना माझ्या मामाच्या मुलगीच्या लग्नामध्ये मी घेतले होते. तर तिला हा थोडासा शॉर्ट होत होता, म्हणजे खालून उंची वाढल्यामुळे थोडासा कमी उंचीला ब्लाऊज वगैरे पण फिट होत होतं. ते मी परत अल्टर करून घेतलं होतं ब्लाऊज. तर इकडे पण छान आता म्हटलं ड्रेस सिम्पल घातला आहे पण मेकअप तरी करूया, कारण आदूला इतकी छान नऊवारी आणली होती आणि तिला पण साडी घालायची इच्छा होती, पण तिची जरा जास्त वेळ स्कूल असते त्यामुळे मी राहून देच म्हटलं. आणि पावसाळ्यात कसं साडी वगैरे जरा मुलींना मॅनेज करणं जमत नाही म्हणून राहून दे म्हटलं. नेक्स्ट पुढच्या वर्षी तुला नक्की मी तशी घे घेईन असं तिला प्रॉमिस केलं. तेव्हा तिनं ऐकलं आणि त्यानंतर मग आता छान असा तिचा इकडे फुल्ल मेकअप करत आहे. मला म्हटली साडी नाही तर मला मेकअप तरी चांग असा छान कर म्हणून. मग इकडे मी स्वराचा सकाळ सकाळी लवकर टिफिन बनवला उठून आणि इकडे मेकअप करत आहे. सगळं म मी जसं करते सगळं तसं तिला हवं होतं, त्यामुळे म्हटलं चला इकडे आता मेकअप करूया. तर आधी मी मुलींना मेकअप करायच्या आधी चेहऱ्याला पूर्ण ॲलोवेरा जेल लावून घेते, त्यामुळे चेहऱ्यावरती काही मेकअपचा साईड इफेक्ट वगैरे होणार नाही म्हणून भरपूर असा ॲलोवेरा जेल लावून घेते चेहऱ्याला. ते सुकल्यानंतरच मग मेकअप. आणि माझे मेकअपचे प्रोडक्ट सगळे चांगल्या कंपनीचे असल्यामुळे त्याचा काही साईड इफेक्ट होत नाही. तर इकडे लिप बाम पण तिला पहिल्यांदा अप्लाय करून घेतला होता आणि नवीन लिपस्टिक लावायच्या भरपूर तिला एक्साइटमेंट होती, तर आज म्हटलं लावूयाच. तर घेतल्यापासून म्हणत होती मम्मी मला केव्हा लावणार. छान अशी तिच्या ड्रेसच्या मॅचिंगची सेट त्याच्यात होतीच, त्याच्यामध्ये भरपूर सेट असल्यामुळे. तर आता मी थोडं मध्ये मध्ये इकडे स्वयंपाकाचं पण बघत होते, त्यामुळं तिला म्हटलं थोडं पण तू पण टचअप करून घे. इकडे आदू झोपलेले आहे आणि इकडे स्वरानंच कॅमेरा लावून ठेवला होता. तर आदूला ही गेल्यानंतर असं नंतर उठवून तिचं पण आवरायला घेणार होते. तर चला इकडे बांगड्या वगैरे घालून छान असा सिम्पल बट छान असा सुंदर ड्रेस घातलेला आहे तिनं. छानच दिसतो तिला हा कलर उठून दिसत होता. अगदी दोन वर्षापूर्वी घेतलेला हा ड्रेस खूपच छान मिळाला होता मला मिशोवरून. तर छान असा इकडे तिनं थोडा व्लॉग केलेला आहे, आपला लुक दाखवत होती.
छान. तुम्हाला ह्याची लिंक हवी असेल तर नक्की मी ह्या ब्लॉगच्या खाली मेन्शन करेन. तर स्वरा गेली स्कूलला आणि सगळं आवरलं आणि मग आदूला उठवून आंघोळ वगैरे घालून मस्त असा मेकअप करून घेत आहे. ही तर खूप अधिक काही करून घेत नव्हती, पण आता मला आश्चर्यच वाटत होतं की ह्यावेळेला इतकी छान शांत बसली होती, मोबाईलसुद्धा न देता. मोबाईलमध्ये व्लॉगिंग चालू आहे म्हटल्यानंतर ओके मम्मा म्हटले आणि छान असं सगळं व्यवस्थित करून घेतलं होतं. मला वाटलं एवढी साडी वगैरे असं ज्वेलरी घालून घेणार नाही, पण छान असं तयार म्हणजे करून घेत होती. तर तिला पण मी भरपूर असं ॲलोवेरा आधी जेल लावलं, अगदी थोडंसंच फाउंडेशन इकडे. आणि मेन म्हणजे मी ह्या वर्षीचा फुल मेकअप काय करत आहे. हिच्या आध ह्याच्या आधी पण एकादशीला वगैरे तिला नऊवारी घातली होती, मी लहान होती तेव्हा का असं काहीच लावलं नव्हतं. पण ह्याला म्हटलं छान आता थोडी आता चार वर्षे कंप्लीट होणार तिला आदूला, त्यामुळं म्हटलं फुल्ल मेकअप करून घेऊया आदूचा. तर एकदम शांत बसली होती, व्यवस्थित करून घेत होती परफेक्ट असं मला जसं तिला बनवायचं होते तशी. केस पण खूप छान असे तिचे जेल लावून, ॲलोवेरा जेलच लावलं होतं केसांना, छान असे व्यवस्थित बसले होते ते. तर इकडे आमचे झालेले आहे रखुमाई तयार. तर सुंदर असे आमचे छोटे वारकरी, हा आदूचा फ्रेंड प्रियांश, अशी मस्तपैकी जशी वारीला कशी लोकं जातात तसेच विठ्ठल रुक्मिणीसारखे छान दिसत आहेत आणि चाललेले आहेत आता स्कूलकडे. तर त्यांना आता सोडायला पण चाललेलो आहे आणि तिथं आम्ही थांबणार पण होतो, कारण लगेचच घेऊन यायचं होतं. तर इकडे भरपूर सगळी मुलं सुंदर सुंदर छान छान असे नटून आले होते. बघू शकताय छोटे वारकरी सगळे आमचे हे अंगणवाडीचे. तर खूपच छान सगळे दिसत होते, अगदी खरोखरच असं त्या पंढरपुरात गेल्यासारखंच वाटत होतं. छोटी छोटी मुलं अशी विठ्ठल विठ्ठल करत येत होती. तर आमच्या आदू अशी छोटीशी, तिला मी घरातलंच हे शोचा आर्टिफिशियल प्लांट दिलं होतं. घे म्हणलं तुळस कट्टा वगैरे मोठा असतो, हे कसं छोटं तिला हँडल होईल म्हणून. तर कंटिन्यू घेऊन थांबली होती असं वरती हात धरून. एवढं त्यांची अशी दिंडीतून आम्ही अंगण म्हणजे स्कूलच्या बाहेर तिकडे दिंडीचं मॅडमनी आयोजन केलं होतं. तर मस्त असं ती व्यवस्थित दिंडीमध्ये कशी लोकं चालतात तुळस कट्टा घेऊन तशी चालली होती. आणि ही आदूची फ्रेंड आमची दिविशा, ह्या दोघींनी छान अशी इकडे फुगडी घातलेली आहे. तर कसे वाटले माझी छोटी रखुमाई, छोटे सगळे हे वारकरी
आणि अंगणवाडीचा दिंडी सोहळा. तर thank you for watching.